नमस्कार मित्रांनो, आज आपण चराठा या गावी आलेलो आहेत आणि माझ्या पाठीमागे ओबाळे सर जांभळीची झाडं लावण्यासाठी खड्डा खोदत आहेत. फक्त पर्यावरणपूरक झाडं लावणं हा आपला उद्देश नाही, तर त्याबरोबरच शेतकऱ्यांच्या बांधावर आणि शेतकऱ्यांच्या शेतामध्ये देखील झाडांचा बहर आला पाहिजे आणि शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, यासाठी फळझाडं याची लागवड झाली पाहिजे. म्हणून मागच्या 15 वर्षापासून आपण फळझाडं लावण्यासाठी देखील शेतकऱ्यांच्या मनामध्ये जनजागृती करणं आणि शेतावर बांधावर झाडं जगविण्यासाठी त्यांची मानसिकता निर्माण करणं हे देखील महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहत असाल की सरांनी त्यांच्या शेतामध्ये ही आंब्याची झाडं लावलेली आहेत. सरांनी फक्त स्वतःच झाडं लावली नाहीत, तर सरांच्यामुळं त्यांच्या चुलत्यानं देखील पलीकडं केशर आंब्याची लागवड केलेली आहे.
ते दोन्ही चुलत्यानं लावलं, लावलं, ह्यांनी लावलं.
आणि विशेष करून एकमेकाच्या नादानं आता बऱ्यापैकी आजूबाजूला फळझाडं झालेली आहेत. आपल्या या जनजागृतीचं आणि शेतकऱ्यामध्ये निर्माण होत असलेली झाडाविषयीची आवड हे जर पाहिलं तर कमीत कमी आपल्या संपर्कातील जे शेतकरी आहेत, आपले मित्रबांधव आहेत, यांनी जर जी झाडं लावलेली आहेत आत्तापर्यंत चिंच, जांभळ, आंबा अशा प्रकारची जर झाडं आपण आपल्या मित्रपरिवारातली जरी मोजली तर आज ती कमीत कमी 1.5 लाखाच्या वर नक्कीच असतील. त्यामध्ये पेरूची संख्या देखील मोठ्या प्रमाणावरती आहे. तर असो, झाड जगलं पाहिजे. झाड जगलं तर पक्षी प्राणी जगतील, त्यांच्यावर अवलंबून असलेली जीवनसाखळी जगेल आणि हे सगळे जगले तर माणूस सुख समृद्धीनं आणि सुखशांतीनं जगू शकेल. असं हे झाड आज जगविण्याचं आणि लावण्याचं कार्य आपण करीत आहोत. आणि या ठिकाणी उबाळे सरांनी आज जांभळीचं झाड लावून आपल्या शेतामध्ये या वर्षीची वृक्ष लागवडीला सुरुवात केलेली आहे. आणि त्याचबरोबर ते आंब्याच्या कोया देखील मोठ्या प्रमाणावरती लावणार आहेत. आणि त्या कोया लावून झाल्यानंतर त्यातून रोपं आल्यानंतर कलम करून करून देण्याचा शब्द आज आम्ही त्यांना दिलेला आहे. त्यांची सगळी झाडं कलम करण्यासाठी नक्कीच आपण पुन्हा येऊ.
मी पुन्हा येईन.
तर शेतातली झाडं लावून झाल्यानंतर आता आपल्याला त्यांच्या डोंगरावरती वृक्षबियांची लागवड करण्यासाठी जायचं आहे. थांबतो, धन्यवाद.